हे मम्मा, छान आहे याला.
नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आम्ही चाललो होतो चंद्रपूरला. चंद्रपूरला आम्हाला थोडं काम होतं, आमच्या थोडा लॅपटॉपचं काम होतं, आम्हाला थोडंसं ते सर्व्हिस सेंटरमध्ये दाखवायचं होतं. तर आम्ही जात होतो तर इथे बल्लारशामध्ये काही गणपती होते, आम्हाला जाता जाता दिसले ते गणपती. खूप सुंदरसं डेकोरेशन चालू होतं, कारण ईद असल्यामुळे इथे डेकोरेशन चालू होतं खूप मस्तपैकी. मग आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, तिथे थोडा नाश्ता वगैरे केला. नाश्ता झाल्यानंतर आम्ही सरळ मग मॉलमध्ये गेलो, कारण मॉलमध्ये आम्हाला थोडंसं शॉपिंग पण करायची होती. तर चला मग बघूया.
चूज कर लूंगी. बटा बटा बटा.
हे घे, हे वाली घे. हा?
हे मम्मा, छान आहे याला.
घे टाक. आमच्या नेलपेंट झाल्यानंतर यांनी म्हणत होते की चला थोडासा किराणा पण घेऊन टाकू बा. मग आम्ही किराण्याच्या सेक्शनकडे आलो, तर तिथे मला एक मिलेट्सचं हे नवीन काहीतरी भेटलं, तर ते मी एक पॅकेट घेतलं ट्राय करू बा म्हणून. नेक्स्ट आम्ही मग थोडंसं डाळी वगैरे घेतल्या काही, ज्या आम्हाला घरी पाहिजे होत्या, चना डाळ वगैरे, मग त्या पण घेतल्या आम्ही. आम्ही नेहमी इथूनच शॉपिंग करतो, कारण मोस्ट ऑफ सामान मला इथूनच भेटून जाते आणि एकाच ठिकाणी मिळते हे सगळं सामान, म्हणून त्यामुळे आम्ही इथेच येतो सामान घ्यायला. आणि थोडंसं ऑफर वगैरे राहते, थोडं फिरणं पण होऊन जाते बा, त्याकरता आम्ही इथेच येतो घ्यायला.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
यानंतर आमची शॉपिंग झाली होती, पण लिफ्ट यायला वेळ होती म्हणून चला म्हटलं थोडं शूट घेऊन टाकू. तर मग आम्ही सगळं बिलिंग वगैरे केलं, मग आम्ही गेलो खाली. बिल झाल्यानंतर मग आम्ही निघायचं म्हणून ठरवलं. तर हे दोघं जण, मधुराचे पप्पा आणि मधुरा, हे ट्रॉली जिथून येते तिथून मग तिला बसवून आणत होते. तिला खूप मजा येत होती तिथून यासाठी. तिला वाटत होतं की एक स्लाइडच करताय बा म्हणून आम्ही, तिला खूप मजा येत होती. मग इथून मग आम्ही बेकरीमध्ये गेलो होतो, कारण आम्हाला थोडंसं ब्राऊन ब्रेड वगैरे घ्यायचं होतं. मग तिथे आम्ही चीज केक ट्राय केला. न्यू फ्लेवर होता, खूप मस्त होता फ्लेवर तो, तुम्ही पण नक्की ट्राय करायचो. तर हा होता माझा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर माझा हा व्लॉग तुम्हाला आवडत असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा ला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.